वळूया पुढल्या बातमीकडे. वरळी कोळीवाड्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं होळी उत्सवाला सुरुवात झाली आहे. सर्वच महिलांनी पारंपरिक वेशभूषा केली आहे. एकत्र येत दरवर्षी या ठिकाणी पारंपरिक होलिकोत्सव साजरा केला जातो. वरळी कोळीवाड्यातली ही दृश्य आपण पाहतो. अवघ्या एक दिवसांवर होळीचा हा सण येऊन ठेपलेला आहे आणि पारंपरिक पद्धतीनं होळी उत्सव साजरा करण्याची पद्धत अनेक ठिकाणी आहे. मुंबईतल्या वरळी या ठिकाणच्या कोळीवाड्यामध्ये होळीचा पारंपरिक उत्साह हा दरवर्षी पाहायला मिळतो. विशेष करून महिलांमध्ये, कोळी समाजातल्या ज्या महिला भगिनी आहेत त्या होळीच्या निमित्तानं पारंपरिक वेशभूषा त्या ठिकाणी करतात. त्याच पद्धतीनं पारंपरिक जो नृत्य प्रकार आहे तो देखील या ठिकाणी सादर केला जातो. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आत्ता माझ्यासोबत आहेत. कुणाल, वरळी कोळीवाड्यामध्ये आपण आत्ता आहात. मुंबईतला वरळी कोळीवाडा हा अनेक कारणांसाठी प्रसिद्ध आहे आणि त्यातलंच एक महत्त्वाचं कारण त्या ठिकाणी साजरी केली जाणारी होळी. त्या ठिकाणचे होळीचे रंग काही वेगळेच असतात. आज आपण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आहात, काय अधिक माहिती सांगाल?
प्रशांत, एकंदरीत पाहायचं झालं तर होळी म्हटलं तर कोळीवाडा आपल्या डोळ्यासमोर येतो आणि कोळीवाड्यातली जी काही पारंपरिक होळी आहे किंवा होलिका दहन आहे हे देखील आपल्या डोळ्यासमोर येतं, कारण या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेमध्ये सर्वच जे कोळी बांधव आहेत ते होलिका दहन करण्यासाठी येत असतात. मी सध्या वरळी कोळीवाड्यामध्ये आहे. या ठिकाणी मोठ्या उत्साहात होलिका दहन करण्यासाठी सर्वच स्त्रिया ज्या आहेत त्या पारंपरिक वेशभूषेत असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुरुष असतील, स्त्रिया असतील, या संपूर्ण सगळ्या या ठिकाणी जमलेल्या आहेत, होलिका दहन करण्यासाठी जमलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपण अनेक ठिकाणी पाहतो की गोवऱ्यांची किंवा लाकडांची होलिका आपण दहन करताना पाहिलं जातं, मात्र 1980 पासून या कोळीवाड्यामध्ये एक परंपरा आहे, ही सुपारीची होळी आपण पाहतोय. या सुपारीच्या होलिकेचं दहन जे आहे ते या कोळीवाड्यामध्ये केलं जातं आणि पारंपरिक साडी देखील या होलिकेला दिली जाते. कोळी बांधवांकडून या होळीला साडी देखील दिली जाते आणि अशा प्रकारे ही एक परंपरा आहे, कोळीवाड्यातली परंपरा आहे. आणि या संपूर्ण सणाची आतुरतेने वाट जे आहेत हे सर्वच कोळीवाड्यातील सर्वच बांधव करत असतात, कोळी बांधव करत असतात. आपल्यासोबत काही भगिनी आहेत. ताई, किती सालापासून ही संपूर्ण परंपरा आहे आणि कशा प्रकारे हा उत्सव साजरा केला जातो?
Jai Maharashtra. मी चैताली सुनील वरळीकर. ही आमची होळी जी आहे ही जवळजवळ 80 वर्षापासून आम्ही ह्या होलिका शिमग्याचा उत्सव साजरा करतो. आमच्या आजी आजोबांनी या होलिकाची सुरुवात केली आणि या दिवशी आम्ही पारंपरिक वेशभूषा करतो, होळीला पुरणपोळीचा नैवेद्य देतो, तिची ओटी भरतो आणि या होळीला आम्ही रात्री 12 नंतरच जाळतो आणि ही.
तुम्ही बघू शकता तिची सजावट वगैरे ही सगळी आम्हीच स्वतःच्या हाताने करतो. या सणाची आम्ही वर्षभर वाट पाहतो की कधी हा सण येतो आणि एक महिन्यापासून आमची तयारी चालू असते की काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, कोणती वेशभूषा करायची आहे, ह्याच्यासाठी आम्ही सज्ज असतो. आणि अशा प्रकारे आम्ही म्हणजे आम्ही, आमची मुलं आणि आमच्या आई ज्या आता आहेत, आमच्या आजी आजोबा आता हयात नाहीत, पण त्यांनीही ही परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा.
नक्कीच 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 एकंदरीत पाहायचं झालं तर या ठिकाणी लहान मुली देखील आलेल्या आहेत आणि त्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे पारंपरिक वेशभूषा आहे आणि आपण या ठिकाणी पाहतो याच्यामध्ये LED देखील लावलेली आहे.
जी
अशा प्रकारचे पारंपरिक वेशभूषेमध्ये सर्वच जण जे आहेत ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. किती वर्षापासून ह्या होळीला आपण सहभागी होतो आणि काय नेमकी आनंद होतो या होळीला आपण साजरे करत असताना?
लहानपणापासून मी या होळीला म्हणजे दरवर्षी अशीच तयारी करून आम्ही इथे येतो, साजरी करतो ही होळी आणि खूप मजा करतो आम्ही. 3 दिवस आमची मजा असते, उत्साह भरपूर असतो आणि हॅपी होळी.
नक्कीच एकंदरीत आपण जर पाहिलं तर आत्ताची जी तरुण पिढी आहे ही पाश्चिमात्य संस्कृती म्हणजे जीन्स पॅन्टवर आपल्याला दरवेळेसच पाहायला मिळते.
जी
मात्र वरळी कोळीवाड्यामध्ये हीच होळी साजरी करत असताना हेच सर्व तरुणाई जी आहे ते आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये पाहायला मिळते आणि याच पारंपरिक वेशभूषेतून आणि पारंपरिक पद्धतीनुसार या वरळी कोळीवाड्यातली जी काही होळी आहे तो उत्सव जो आहे तो साजरा होताना पाहायला मिळतोय. प्रशांत,
नक्कीच कुणाल, आपण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आहात, त्या ठिकाणी अजूनही पुरुष मंडळी देखील असतील. होळीचा पारंपरिक सण ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो त्यातलं हे एक महत्त्वाचं ठिकाण आहे मुंबईतलं वरळीचं हा कोळीवाडा. आपल्याला अजून जर त्या ठिकाणी कोणाशी बोलता आलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी जर आपल्याला नृत्याची एखादी झलक पाहता आली कोळी बांधवांच्या तर आणखीनही आपल्या प्रेक्षकांना आवडेल.
नक्कीच आपल्यासोबत काही कोळी बांधव आहेत. नेमकी कशा प्रकारे ही सुपारीचं होलिका दहन कशा प्रकारे सुरू झालं, कधीपासून सुरू झालं आणि आतापर्यंत कशा प्रकारे हा उत्सव साजरा होतोय?
ॲक्च्युली बघायला गेलं तर ही फार पूर्वीपासून आमची चालू असलेली होळी आहे. होलिका दहन हे आमच्या सुपारीचं पहिला आता वृक्षतोडीच्यामुळे आम्हाला हे सुपारीचं झाड लावावं लागतं आणि आम्ही ह्याचं पूजन करतो सकाळी आणल्यापासून आणि नंतर मग संध्याकाळी असं सजवलं जातं आणि आमच्या घरातल्या सगळ्या बंधू भगिनी बोला किंवा सर्वजण आम्ही एकत्र येऊन सगळेजण असं कार्यक्रम साजरा करतो.
नक्कीच आता आपण या कोळी बांधवांशी तर बातचीत केलेलीच आहे, मात्र आता तो पारंपरिक नृत्य जो आहे नृत्य देखील या ठिकाणी सादर केलं जाणार आहे. कारण कोळी बांधव म्हटलं तर कोळी नृत्य आलं आणि कोळी नृत्य हे संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे आणि त्याच कोळी नृत्यासोबत हे सर्वच जण कोळी बांधव जे आहेत ते ठेका करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
वरळीतली ही कोळीवाड्यातला हा उत्साह आहे आणि हा उत्साह दरवर्षी या ठिकाणी पाहायला मिळतो. नाचत गाजत या ठिकाणी हे पारंपरिक कोळी नृत्य आपल्याला पाहायला मिळतं. याच पारंपरिक कोळी नृत्यासह या ठिकाणी होळी जी आहे ती मोठ्या उत्साहात वरळीकर कोळी बांधव जे आहेत ते साजरे करताना पाहायला मिळत आहेत. स्त्रियाच नाही तर पुरुष देखील या ठिकाणी मोठ्या उत्साहात, लहान मुलं या ठिकाणी आपल्याला नाचताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे मोठे पुरुष मंडळी देखील नाचताना दिसत आहेत. ह्या नाचत गाजत या संपूर्ण होळी उत्सव जो आहे तो साजरा करताना आपल्याला हे कोळी बांधव दिसत आहेत. सर्व स्त्रिया आहेत आणि या संपूर्ण होळीला फेरा मारत हे संपूर्ण होळीच्या निमित्ताने हे कोळी नृत्य जे आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच हा उत्साह दरवर्षी याच कोळीवाड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. प्रशांत.
नक्कीच धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. या सगळ्या आपल्या कोळी बांधवांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.